नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत करते. आजची जी कविता आहे त्या कवितेची प्रस्तावना द्यायची झालंच तर जीवन जगत असताना खूप वेगवेगळ्या आयुष्यात वाटा येत असतात, परंतु संयम, सहनशीलता आणि आत्मविश्वास असेल तर सारं काही शक्य होतं आणि मग आपलं आयुष्य सुखकर होतं. चला तर मग आजची कविता पाहूया, जीवनाचा सारीपाट. जीवनाच्या सारीपाटावर खूप काही मांडलं होतं. जीवनाच्या सारीपाटावर खूप काही मांडलं होतं. प्रत्येकात यश मात्र खेचून आणलं होतं. प्रत्येकात यश मात्र खेचून आणलं होतं. प्रत्येक वेळी नवा डाव, नवी आव्हाने, नवा घाव. प्रत्येक वेळी नवा डाव, नवी आव्हाने, नवा घाव, हाच तर असतो जीवनाचा ठाव. जीवनाच्या सारीपाटावर खूप काही मांडलं होतं. सहनशीलता आणि संयमाचा लागलाय कस. सहनशीलता आणि संयमाचा लागलाय कस. आत्मविश्वास आणि कौशल्य असलं की बस. कितीही येऊ देत जीवनात नवीन नवीन वाट, कितीही येऊ देत जीवनात नवीन नवीन वाट, यशस्वीरित्या चालीन मी त्यात, यशस्वीरित्या चालीन मी त्यात. खूप सोपा आहे सारीपाट, खूप सोपा आहे सारीपाट. जीवनाच्या सारीपाटावर खूप काही मांडलं होतं. प्रत्येकात यश मात्र खेचून आणलं होतं. माझी ही कविता आपणास आवडली असेल, कवितेला लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब करावं आणि शक्य तितक्या लोकांमध्ये ही कविता पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.